श्रमिक रिक्षा चालक मालक सेना इगतपुरी यांच्या वतीने आज गणेशोत्सवानिमित्त महाप्रसाद व आरतीचे आयोजन करण्यात आले. श्रमिक रिक्षा चालक मालक सेनेच्या गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी इगतपुरी त्र्यंबकेश्वरच्या माजी आमदार निर्मलाताई गावित यांनी पती रमेश गावित यांच्यासह हजेरी लावत गणरायाची आरती करत महाप्रसादाचा लाभही घेतला. श्रमिक रिक्षा चालक मालक सेना यांच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी श्रमिक रिक्षा चालक मालक सेनेचे अध्यक्ष पंकज राऊत, उपाध्यक्ष आतिक शेख, खजिनदार नितीन पवार, सल्लागार पुरुषोत्तम तिवारी, सचिव प्रकाश शिनगारे, सरचिटणीस राजू सोनवणे यांच्यासह रिक्षा चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्रमिक रिक्षा चालक मालक सेनेच्या वतीने ताई आमचे 3000 कार्यकर्ते आहेत असे सांगत येत्या निवडणुकीत आम्ही पूर्ण ताकदीनिशी आपल्या पाठीशी उभे राहू अशी ग्वाही आमदार निर्मलाताई गावित यांना दिली.